हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण काही टिप्स, पैसे सांभाळायला काही टिप्स शिकून घेऊया. आपल्याला माहीत आहे, आता पैसा आपण म्हणतो ह्या जगात भरपूर आहे, ह्या ब्रह्मांडात अफाट पैसा आहे, समुद्रासारखा पैसा आहे. मग काही लोकांकडे पैसा का येतो, काहींकडे येत नाही? किंवा काहींकडे बघा पैसा आला तरी त्यांच्या आईवडिलांनी करून ठेवलेला असतो पैसा भरपूर, पण काय होतो, पैसा टिकतो का? नाही. उलट मला अशी लोकं माहीत आहे जे मुलाचे वडील अगदी फोर व्हीलर घेऊन, जीप घेऊन गावभर फिरत होते, भरपूर सगळं होतं. आज तेच वडिलांचा मुलगा लोकाकडे स्वयंपाकाला जातो आणि आपला उदरनिर्वाह करतो. म्हणजे काय? म्हणजे हे लोकांना पैसा मॅनेज करायला येत नाही. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे? पैसा आपण एन्जॉय करायला पाहिजे, तर काही पोस्टपोन करायचं कधीच नाही, नंतर सांगणार आहे मी. तरी पैसा आपण तो मिळवायला, मिळवलेला पैसा इन्व्हेस्ट करायला सगळं शिकायला पाहिजे. थोडक्यात पैशाच्या बाबतीत आपण स्मार्ट असायला पाहिजे. हां, स्मार्ट. पहिलं, आपण कधी इन्व्हेस्टमेंट करायला चालू करायची? लवकरात लवकर. म्हणजे तुम्ही मिळवायला लागता, तुम्ही कमवते होता तेव्हापासून तुम्ही इन्व्हेस्ट पण करायला शिकायला पाहिजे. आणि पैसे मिळवायचे स्किल्स आपल्याला शिकून घ्यायला पाहिजेतच. त्याच्याबरोबर तो पैसा कसा गुंतवायचा योग्य प्रकारे हे पण आपण शिकून घ्यायला पाहिजे. म्हणजे saving as well as investment दोन्ही इम्पॉर्टंट आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे दुसरा काय करतो तसं मी करायला जायचं नाही. आपण आपलं नॉलेज मिळवायचं थोडंफार. मी असं म्हणत नाही आपण परफेक्ट होऊ. परफेक्ट काय, CA लोक हे ते तिथले प्रोफेशनल्स आहेत, तरी त्यातलं थोडंफार ज्ञान आपण मिळवून घ्यायला पाहिजे. नुसतं दुसऱ्यानं कोणी म्हणाला म्हणून ते गुंतवले नाही, असं बिलकुल करायचं नाही. किंवा ट्रेंडिंग काय आहे, किंवा काही टीव्हीवर बघितलं, काही न्यूजपेपरमध्ये वाचलं, काही मित्रानं सांगितलं म्हणून गुंतवले, बिलकुल नाही. पैसा तुमचा आहे, त्यामुळे गुंतवायच्या आधी थोडंफार तुम्ही त्याचं नॉलेज घ्यायला पाहिजे. आता तिसरं, काही लोक असं म्हणतात, अहो पैसा येतो कुठे आणि जातो कुठे कळत नाही. हे का होते? तुमचं कंट्रोल नाही आहे पैसेवर म्हणून. म्हणून काय करायला पाहिजे, आपण ट्रॅक करायला पाहिजे आपला पैसा कुठे खर्च होतो. मी पहिलेपासून तुम्हाला सांगते, रोजचे आपले खर्च लिहून ठेवा. महिना अखेरीला बघा किती पैसे खर्च झाले काय, आणि तेव्हा बघा ते नको तिथे कुठे खर्च झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला हे सगळं मॉनिटर करायला पाहिजे, त्याच्यावर कंट्रोल आणायला पाहिजे अनावश्यक गोष्टी असल्या तर. आणि हे का म्हणायचं माहिती आहे का, काही लोक म्हणतात बेटा झूट बोलू शकता है, हां, डाटा झूट नाही बोलता. म्हणजे तुमचा मुलगा एखाद वेळेस खोटं बोलेल, पण तुम्ही लिहून ठेवलेलं डाटा कधी खोटं बोलत नाहीये. ही ऐकलेली म्हण आहे एक. आणि एक महत्त्वाचं म्हणजे शो ऑफ करण्यासाठी कधीच स्पेंड करू नका. काही लोकांचं असते बघा, हां, शेजाऱ्यांना BMW गाडी घेतली, मी त्याच्यापेक्षा भारी घेणार, त्यांना अमुक घेतला मी घेणार, लोन करून का होईना, लग्न, लक्झरीज, हां, हनीमून, आपल्याला झेपते तेवढा करा, पण लोन काढून कधीच ह्या गोष्टी करू नये. कुठल्याही लक्झुरियस थिंगसाठी आपण लोन काढता कामा नये. लोन फक्त दोनच गोष्टींसाठी काढा, एक मुलांचे शिक्षणासाठी लागलं तर, दुसरं स्वतःला राहण्यासाठी घर बांधण्यासाठी. ह्याच्याशिवाय कशालाही लोन काढायचं नाही. लोन काढून आयफोन घेतला, लोन काढून लग्न केलं नाही, असलं करायचं नाही. कुठल्याच लक्झुरियस थिंगसाठी आपण लोन काढायचं नाही. आणि एक महत्त्वाचं, आपण सगळे फसतो तर हे बघा, फ्रेंडशिप आणि इन्व्हेस्टमेंट हे वेगळं. तुमचा मित्र आहे, त्याच्याकडे कुठल्या तरी इन्शुरन्सची स्कीम आहे म्हणून तो येतो आणि तुम्हाला घ्यायला लावतो. 5-6 महिन्यांना तो ती नोकरी सोडतो, दुसरीकडेच जातो. त्यामुळे फ्रेंडशिप आणि इन्व्हेस्टमेंट वेगळं. मित्र म्हणाला तरी त्याच्यासाठी सुद्धा नाही, आपल्याला योग्य वाटलं तर गुंतवायचं. त्यामुळे हे कायम आपलं नातं असू देत, कोणी नातेतलं असू देत, कोणी तुमचं फ्रेंड्स असू देत, हे फ्रेंडशिप वेगळं आणि इन्व्हेस्टमेंट वेगळं, हे कधी तुम्ही एकत्र करू नका. तो मित्र म्हणाला तरी रिसर्च करा ते इन्व्हेस्टमेंटवर, तुम्हाला योग्य वाटलं करा. तिरायकाकडे करायच्याऐवजी त्याच्याकडे करा, नो डाऊट त्याला कमिशन मिळते. पण नुसतं मित्र म्हणाला म्हणून इन्व्हेस्टमेंट करायला बिलकुल जाऊ नका. आणि पुढचं महत्त्वाचं म्हणजे आपला इन्कम प्रत्येक वर्षी वाढत जायला पाहिजे. आता हे कसं वाढवायचं? तुमचे कामाला तुम्ही व्हॅल्यू ॲड केलात, नॅचरली वाढते. तर नोकरी असू देत, काही असू देत, तुम्हाला प्रमोशन मिळेल, काही असू देत. त्यामुळे आपलं काम आपण दिवसेंदिवस व्हॅल्यू ॲडेड करायचं, जास्त चांगलेपणानं करायचं, किंवा आणि काही साईड बाय साईड तुम्ही दुसरं काही चालू करत असाल तर तो चालू करा. का म्हणजे तुम्हाला एफिशियन्सी आणि नॉलेज हे सगळं वाढलं, तुम्ही एफिशियंट झालात, that efficiency will pay you. त्यामुळे हे आपण सारखं वाढवत जायचं. आणि हे सगळं करताना एन्जॉयमेंट पोस्टपोन करायचं का? नाही. नाही ते काही लोक म्हणतात, नाही बाबा, मी एवढे लाख साठवल्यावर मग मी ट्रिपला जाणार, मग मी एन्जॉय करणार. नाही. हे सगळं करत असताना, आपलं रुटीन करत असताना एन्जॉयमेंट पण करायची. सुट्टीच्या दिवशी कुठेही बाहेर जावा, एन्जॉय करा, काहीही करा. You should enjoy life also. आणि लाईफ हे बघा आपल्याला एकदाच मिळते. पुनर्जन्म वगैरे म्हणतात, माझा काही विश्वास नाही त्याच्यावर. जे काही आपल्याला आत्ता मिळालेलं आहे तर आपण व्यवस्थित करावं असं माझी तरी अपेक्षा आहे.
त्यामुळे आपल्याला ह्या पैसेचा योग्य उपयोग करायचा म्हणजे आपल्याला तो पैसा मॅनेज करायला यायला पाहिजे. मॅनेज करायला आला नाही ते काय होते? आपल्याकडे पैसा असला तरी तो राहत नाही. आपण बघितले, कोण बनेगा करोडपतीत करोडपती झालेला माणूस सुद्धा पुढे रोडपती झालेला आहे. कशामुळे हे? त्याला पैसा मॅनेज करायला आला नाही. त्यामुळे पैसे मिळवण्याबरोबर आपण पैसा मॅनेज करायला पण शिकायला पाहिजे, तोही तेवढं महत्त्वाचं. आणि हे सगळं करत असताना आपण एन्जॉयमेंट पण काय हवी ती करायची. व्हॅल्यू ॲड करत जायचं आपल्या लाईफला. म्हणजे जे काम आपण करतो आजचेपेक्षा उद्या चांगलं, उद्यापेक्षा परवा चांगलं, असं चांगलं करत जायचं. म्हणजे बघा, आपण पैसे पण मिळवतो आणि त्या पैसेबरोबर आपण तो कसं मॅनेज करायचा हे पण शिकतो. अच्छा, have a good day.